भुईमुग पिकाबद्दल जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेस सर्वात आधी एक गोष्ट आपल्या लक्षात येते ते म्हणजे शेतीची मशागत, पिकाचं संरक्षण, पिकाचं पाणी देण्याचे व्यवस्थापन. पण आपण ज्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो ते म्हणजे भुईमुग पिकाची वाण कोणती घ्यायची. कारण जर व्हेरायटीज जर चांगली सिलेक्ट केल्या गेली नाही तर आपण कितीही बाकी मेहनत केली ती मेहनत व्यर्थ जाऊ शकते. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतीची म्हणजेच भुईमुगातील टॉप पाच ते सहा जाती जी संपूर्ण महाराष्ट्रात आपण लावू शकतो आणि अगदी काही कालावधीमध्ये त्यांचं उत्पन्न आपण घेऊ शकतो. मी सुतीक्ष्ण धोटे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ज्याचं मंडळी, ज्यावेळेस आपण सुधारित वाण आपल्या शेतामध्ये लावायचं ठरवतो त्याच वेळेस आपण अर्ध जे युद्ध आहे ते जिंकल्यासारखं होते. सोबतच ज्यावेळेस आपण उन्हाळी पिकामध्ये जे भुईमुग घेत असतो त्यावेळेस जर आपण सुधारित वाणांची निवड केली तर आपण पस्तीस ते चाळीस टक्के उत्पादन अधिकाधिक वाढू शकतो. तर मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये आता श-, जे कोणते कोणते बेस्ट व्हेरायटी आहे ते बघणार आहोत. ते बघण्याच्या आधी मला एक सूचना सांगायची की आपण या व्हिडिओमध्ये जे सांगणार आहोत ते एक वाण सांगणार आहोत, म्हणजे कोणती व्हेरायटी आहे, तिला परिपक्व व्हायला किती दिवस लागणार आहे, सोबतच सरासरी उत्पन्न किती येणार आहे आणि शिफारसीतील जिल्हे कोणकोणते आहे. ठीक आहे, तर सर्वात आधी जे आपलं पहिलं वाण आहे ते आहे एस बी इलेव्हन नावाचं. या वाणाची परिपक्वतेचे दिवस जर आपण पाहिले तर एकशे पाच ते एकशे दहा दिवसामध्ये हे वाण आपल्याला आपण लावू शकतो. तसेच सरासरी उत्पन्न जर बघितलं तर उन्हाळी उत्पन्न वीस ते पंचवीस क्विंटलपर्यंत प्रति हेक्टर आपण याचं मिळू शकतो आणि संपूर्ण महाराष्ट्रात हे वाण आपण लावू शकतो. दुसरं वाण आहे फुले प्रगती म्हणजेच जे एल चोवीस. हे अगदी नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये आपण याचं उत्पन्न घेऊ शकतो. हे परिपक्व होऊ शकते आणि सरासरी उत्पन्न अठरा ते वीस क्विंटल प्रति हेक्टर आपण हे घेऊ शकतो. सोबतच हे सुद्धा वाण आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लावू शकतो. तीन नंबरचं जे वाण आहे ते म्हणजे टी ए जी चोवीस. हे वाण आपण उन्हाळी आणि खरीप पिकामध्ये खरीप पिकासोबत सुद्धा लावू शकतो. तर खरीपमध्ये हे वाण जे आहे ते शंभर ते एकशे पाच दिवस आपल्याला उत्पाद परिपक्व होणार आहे. सोबत उन्हाळी जे हे वाण जर आपण घेत असेल तर एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसात आपण परिपक्व या वाणाचं आपल्याला मिळू शकते, म्हणजे उत्पादन आपण घेऊ शकतो. सोबत हे जे वाण आहे याचं उन्हाळी उत्पन्न हे तीस ते पस्तीस क्विंटलपर्यंत जाऊ शकतो. खरीप जर विचार केला तर बारा ते चौदा क्विंटल आपण हे घेऊ शकतो आणि संपूर्ण महाराष्ट्रात हे पीक सुद्धा आपण लावू शकतो. त्यानंतर जे वाण आहे ते म्हणजे फुले व्यास आणि याचंच दुसरं नाव आहे जे एल दोनशे वीस सायंटिफिक नेम आपण जर बघायचं झाल्यास हे वाण सुद्धा अगदी नव्वद ते पंच्याण्णव दिवसात आपण घेऊ शकतो आणि याचं उत्पादन वीस ते चोवीस क्विंटलपर्यंत जाऊ शकते. हे वाण शिफारस जे केल्या गेलेले आहे ते जळगाव, धुळे आणि अकोल्यासाठी खास या वाणाची शिफारस केली जाते. त्यानंतर वाण आहे टी एम व्ही दहा म्हणून. याचं जे परिपक्वतेचे दिवस आहे ते एकशे वीस ते एकशे पंचवीस दिवसामध्ये परिपक्व होऊ शकते आणि तेवीस ते चोवीस क्विंटलपर्यंत आपण प्रति हेक्टर याचं उत्पादन घेऊ शकतो. आणि याच्यासाठी शिफारस केलेले जे जिल्हे आहे ते सांगली आणि सोलापूरमध्ये याचं उत्पन्न आपल्याला भरघोस उत्पन्न आपल्याला दिसलेलं आहे. तसेच जर पुढचं जर वाण पाहत झाल्यास जे एल पाचशे एक म्हणून एक वाण आहे. याचं उन्हाळी जे आहे हे परिपक्वतेचे दिवस एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसात हे परिपक्व होऊ शकते. सोबतच उत्तरी उन्हाळी उत्पन्न तीस ते पस्तीस क्विंटल प्रति हेक्टरपर्यंत आपल्याला मिळू शकते आणि संपूर्ण महाराष्ट्रात आपण हे वाण घेऊ शकतो आणि कुठेही कमी किंवा जास्त आपल्याला या वाणाची उत्पादकता दिसणार नाही. संपूर्ण इकडे तीस ते पस्तीस क्विंटल याचे उत्पन्न आपल्याला प्रति हेक्टर दिसू शकते. आणि आजचं मेन आणि शेवटचं वाण म्हणजेच फुले भारती जे एल सातशे शहात्तर नावाचं हे वाण आहे. एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसात आपल्याला हे उत्पादनास घेत घेता येऊ शकते. तसेच वीस ते पंचवीस क्विंटल प्रति हेक्टर आपण याचं उत्पन्न घेऊ शकतो आणि स्पेशली उत्तर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये हे जे बियाणं आहे हे आपल्याला शिफारस केली जाते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओ पुरता आपण एवढेच वाण मर्यादित ठेवलेले आहे, कारण की टॉप आपले सात ते आठ वाण आपण सिलेक्ट केले होते. आपल्या भागामध्ये कोणकोणते वाण घेतले जाते, कोणत्या व्हेरायटीवर फोकस केले जाते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे आम्ही इतर शेतकऱ्यांसोबत सुद्धा याचा अनुभव करू शकतो, सादर करू शकतो. धन्यवाद. आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.